Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली माजी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी कंबर कसली. तालुक्यातील ढगपिंपरी येथील चक्क दोन किलोमीटर रस्त्याचे दुरुस्तीचे काम हाती घेतले. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. येथील कॅनॉल ते साठेवस्ती अशा रस्ता दुरुस्तीची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होती. अनेक वेळा शासन दरबारी येथील शेतकऱ्यांनी निवेदनं दिली, परंतु काही उपयोग झाला नाही. ढगपिंपरी गावचे सरपंच प्रतिनिधी अशोक गरड यांच्याकडे रस्त्याच्या दुरुस्तीबाबत साकडे घातले गेलेच. त्यांनी सदर बाब जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या कानावर घातली. प्रत्यक्षात सात ट्रॅक्टर आणि दोन जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यावर मुरूम टाकून मजबूतीकरण करण्यात आले. यामुळे साठे वस्तीवर राहणाऱ्या वीस ते पंचवीस कुटुंबातील नागरिकांचा पावसाळ्यात रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला. ढगपिंपरी शिवारातील शेतकऱ्यांनी आपला प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, ढगपिंपरी गावचे सरपंच प्रतिनिधी अशोक गरड यांच्याकडे पाठपुरावा केल्याने चक्क दोन किलोमीटर रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सावंत यांनी स्वखर्चातून हाती घेतले. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी डिझेलसाठी पैशांची मदत, ट्रॅक्टर मुरुम माती वाहण्यासाठी देऊन सढळ हाताने मदत केली आहे. या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे शेतकऱ्यांना मणक्याचे आजार, पावसाळ्यात छोटे मोठे अपघात अशा एक न अनेक समस्यांना सामोरे जावं लागत होते. तसेच शेतमाल नेण्यासाठी देखील शेतकऱ्यांना मोठी कसरत करावी लागत होती.
डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांच्या माध्यमातून आमच्या गावकऱ्यांनी पाठपुरावा केल्यामुळे अ, साठे वस्ती व गरड वस्ती येथील रस्ता त्यांनी त्यांच्या स्वखर्चातून गावकऱ्यांना उपलब्ध करून दिला व सतत पा त्या लोकांना जाण्याची एक पंचवीस वर्षापासून अडचण होती. ती अडचण डॉक्टर साहेबांच्या डॉक्टर तानाजीराव साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण झाली व त्याचा पाठपुरावा माननीय धनंजयदादा सावंत यांनी करून त्या रस्त्याचा पाठपुरावा करून तो योग्य करून देण्यात आला. त्याबद्दल त्यांचे गावकऱ्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद. पाच सहा ट्रॅक्टर, एक जे सी बी आणि साठे वस्ती आणि आदमिले वस्ती हे दोन्ही रस्ते माननीय धनंजयदादा सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहेत आणि ते का आदमिले वस्तीचं काम चालू आहे, साठे वस्तीचं काम पूर्ण झालेलं आहे. तर सर्व सहकार्य करून त्यांनी रस्ते व्यवस्थित केलेले आहेत.
हे साठे वस्तीचा जो रोड आहे तो गेले पंधरा वर्षा वर्षापासून क- सगळा कच्चा होता व चिखलाचा होता. त्याच्यामुळं काय व्हायचं की पायाला चिखल्या पडणं, जनावरं जा गा गाडी बैल आणणं काही आणता येत नव्हतं. परवा धनाजी सावंत साहेब आले आणि त्यांनी तो पाहिला आणि पाहिल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा मी हा रस्ता करून देतो. त्यांनी हा रस्ता केल्यामुळं जवळजवळ पंचवीस ते तीस घराचा तीस लोक तीस कुटुंब राहतात या रोडवरती. एक किलोमीटरचा रस्ता त्यांनी मजबूतीकरण करून दिलं, त्याबद्दल त्यांचे आम्ही या वस्तीच्या वतीनं खूप खूप आभारी आहोत.
अ, नमस्कार. हे जे आमचा कॅनल पट्टीचा रस्ता होता तो पहिला कच्चा रस्ता होता. येता जाता अ, त्रास व्हायचा पावसा पाण्याचा इथल्या सगळ्या शेतकऱ्यांना आणि सर्वांनी विनंती करून अम, या ठिकाणी मजबूतीकरणाचं काम अतिशय सुंदर झालेलं आहे आणि आमच्या सा शेतकऱ्यांची आता चांगली व्यवस्था झालेली आहे, मुरुम ती भरून झालेला आहे, त्यामुळं चिखला पाण्याचा आमचा त्रास कमी झालेला आहे. आणि इथनं पुढची अशी आमची अपेक्षा आहे की ह्या कार्यकर्त्यांनी आणि न- न- नेते मंडळींनी याचं मजबूतीकरण म्हणजे डांबरीकरण करून आम्हाला चांगला कायमस्वरूपाचा हा रस्ता करून द्यावा, ही अशी एक आमच्या सगळ्या शेतकऱ्याची तळमळीची इच्छा आहे. एवढी आमची अ, ही जे असणारा जो रस्ता आहे हा रस्ता अ, तानाजी सावंत साहेबांच्या सहकार्यातून आणि योगदानातून घडलेला आहे आणि अ, अ, असणारे आपले सभापती धनंजय सावंत यांच्याही असणाऱ्या आमूलाग्र असणाऱ्या सहकार्यातून हा रस्ता झालेला आहे. त्यांना पु पुढची असणारी ही आमची मजबूती करून डांबरी करून देऊन आम्हाला कायमस्वरूपाचा रस्ता करून द्यावा ही त्यांना विनंती आहे. आम्ही अतिशय त्यांचे ऋणी आहोत.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.